Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Lok Sabha निवडणुकीमध्ये विरोधकांनी संविधानाबाबत फेक नरेटिव्ह पसरवलं असा आरोप महायुती आणि एनडीए कडून केला जात आहे. असं असतानाच आता शरद पवार यांनी संविधानावरचं संकट पूर्णपणे संपलं असा निष्कर्ष काढता येणार नाही असं महत्त्वाचं विधान केलंय.
आणि आज आघाडीच्या वतीनं उद्याची महाराष्ट्राची आपली दिशा काय राहणार आहे आणि जे काही महाराष्ट्रात संकट आहे त्या संकटातून महाराष्ट्राची सुटका कशी करता येईल या संबंधीची एक दिशा महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात, शहरामध्ये जे आपले लाखो सहकारी आहेत त्यांच्यापर्यंत या आजच्या सोहळ्याच्या माध्यमातून पोहोचावी, त्यासाठी आजचं हे आपल्या सगळ्यांचे संमेलन आहे. अनेक सहकारी मित्रांची भाषणं झाली आणि प्रत्येकानं महाराष्ट्रामध्ये जर परिवर्तन करायचे त्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचं उत्तम मार्गदर्शन हे आपल्या सगळ्यांच्या समोर केलं. फक्त महाराष्ट्रापुरता विचार हे करण्याचे दिवस आता आहेत असं मला वाटत नाही. महाराष्ट्राचा विचार करावाच लागेल, पण अजूनही देशावरचं संकट पूर्णपणाने गेलं असा निष्कर्ष काढता येणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला एक भूमिका आपण मांडली संविधानाच्या संदर्भात. मी जबाबदारीने सांगतो की ज्या निवडणुकीत
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.